दीदी, ओ दीदी, आधी 2 मिनिटं. अरे
काय आहे?
बघ ना, बघ.
आणि हे काय?
बघ, विचार नको, डायरेक्ट बघ.
हो बा, पेस्ट्री आणि रोल्स आहेत ते.
सरप्राईज.
मम्मी बोला संध्या.
मम्मी,
हे बघ, हा एक रोल आहे, हा याच्या खालचा आहे ना, हवे के मम्मी.
मम्मी, हे बघ. वाव, छान आहे.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है.
दीदी इकडे येते जरा.
पप्पा, भारी एकदम मस्त वाजलाय डायरेक्ट.
दीदी, ओ दीदी, इकडे ये ना, इकडे ये ना.
हा,
हा, इकडे लावून वेळा बघ, तुला कसं वाटलं?
एकदम बेस्ट.
हा.
हो, एक शॅडो माहिती ना एक म्हणजे अंधाराकडे तोंडे पहिले हो आई शॅडो अशी दीदी दीदी येनकडे देख नाही हो.
थांब ना.
येनकडे देख नाही, येनकडे देखल्यानंतर दीदी अशी हात मारली, असं उजेडकडे चेहरा आहे असा असा इकडे येनकडे शॅडो आहे अशी.
तुम्ही बघ जा आप्पा. हा. <laughs> हा हा ओके.
असं धर्मी सांगा तुले मी देखील दिल मा.
दीदी, टान टाडंग.
संध्या.
मम्मी,
आता
टंग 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 टंग.
बघ बाई.
पहले छोटा धमाका, फिर बड़ा धमाका.
काय पप्पा हे? मी म्हटलं पेस्ट्री आणली आहे, मी ती पेस्ट्री म्हणून खुश झाले.
मागून मागून आटतो, मागून आटतो, मागून आटतो, असं मागून आटतो बा.
तुम्ही केक ठेवला होता माझ्यासमोर.
दीदी खोल, दीदी तुला कसं वाटतं केक बघ, खोल ना.
बाबा, तुम्ही केकच काय आणला डायरेक्ट?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
खोलू का?
खोल ना, खोल. ओके.
पण रिअल मध्ये काय ओव्हर झालंय बरे, रिअल मध्ये खूप जास्त.
लाईटचा उजेड कुठून येतोय? दीदीला इकडून करायला पाहिजे.
वाव, अनएक्सपेक्टेडली मी पप्पा पण तुम्हाला नाही सांगितलं होतं मी.
नाही तर नाही तर म्हणणार आहे. काय हरकत
वाव.
One more surprise.
नाही, जास्त महाग नाही तो 150 रुपये ते 100 रुपये, 500 रुपये का?
नाही नाही, 50चा आहे असं सांगा पप्पा, 50चा आहे असं सांगा. या ही पेस्ट्री महाग असेल त्यापेक्षा नाही का? याच्यापेक्षा खूप जास्त.
Oh my God.
क्लोजअप
बहंडर.
ओ बाप,
बहनर गई, बहनर
बहन डर गई नहीं, बहन शॉक, वेरी शॉक डायरेक्ट.
बाबर भी. हा
भावना लगेच आहे ना कबोर्ड.
गाईस,
संध्या
बा केक एवढा बेस्ट आहे ना, डायरेक्ट खूप बेस्ट आहे डायरेक्ट.
दाखव रे.
त्याचा वास किती भारी येतोय डायरेक्ट.
ये ना पुढे.
फ्रेश येतो, स्पेशल ऑर्डर दिला.
फ्रेश.
बघू. जबरदस्त आहे. मी बोलली होती त्या दिवशी त्या ब्लॉगमध्ये फक्त की पप्पा मला असं सरप्राईज द्यायचं अशी माझी इच्छा आहे, पण लगेच इतकं मोठं सरप्राईज मिळेल असं एक्सपेक्ट नव्हतं केलेलं पप्पा.
आवडला का तुला?
खरंच मी तुम्हाला नाही सांगितलं ना पण.
अभी कुछ मत बोलो, डायरेक्ट केक काटना पड़ेगा.
जाऊ, तुला केक आवडला का?
हो, खूप जास्त.
सरप्राईज कसं वाटलं मित्रांनो सरप्राईज? ये मेरा बॉस है, ये इस बॉस के लिए कुछ भी जाना दे.
मी
आपण सिच्युएशन नव्हती केक आणायची, पण तरी तुम्ही आणला.
रे गरम.
मी जर तुम्हाला नाही सांगितलं ना, पण तुम्ही आणत नका जात जा. आता मला माहिती तुमच्याकडे नव्हते पैसे त्या हे आणायला. मी तुम्हाला फक्त पेस्ट्री जरी आणली असती ना, तरी मी ह्या पेस्ट्रीमध्ये पेस्ट्री आणली असती तुम्ही नुसती, ती तेवढी जरी आणली असती ना, तेवढी मी खूप झालं असतं.
पागल आहे का तू? रुमाल आणला, रुमाल काही नाही. याच्या पुढे ना पुढच्या बड्डेला एवढा मोठा केक, एवढा मोठा केक आणू पुढच्या बड्डेला. ये मेरा वादा है दोस्तों, ऐसा 2-3 ताल का केक रहेगा अगले साल को. मेरी बेटी इंजीनियरिंग पूरा कर रही है और उसी का ये सब कुछ किया कराया है. जो मैं यहाँ तक फंस चुका था, यहाँ तक फंस चुका था, उसने अपनी पढ़ाई पूरी करने से पहले ही मुझे थोड़ा थोड़ा निकालना शुरू कर दिया है. माझा अभिमान आज मी जे जिवंत आहे ते माझ्या मुलीमुळे आहे. ही पोरगी ज्याच्या घरात जाईल त्याचा कल्याण होईल असा बोलणं सुद्धा खराब वाटतंय थोडंसं. Thank you. तुझ्या पुढे एक एकदम झिरो आहे, किरकोळ आहे. या गरीब बापाकडून हे स्वीकार करावे याच्यावर.
<laughs>
तुझ्या
हा, मी ताट करून आणते, 5 मिनिटं थांबतो. हा, ठीक आहे. काय एवढं पूजा पूजा वगैरे नको का मम्मी?
इथं स्टूल वगैरे
जाऊ दे, नाही तर नाही, राहू दे, राहू दे.
नाही नाही, करू दे, करू दे, करू दे. का रे, स्टूल आणतं इथं.
हो, नुसतं जरी कट केला चालेल पप्पा.
आपण थोडं.
तुम ना भी दिलंय रे आता. आपण बघू शकतात मित्रांनो, मम्मीला खूप खुशी झालेली आहे त्यांच्या मुलांच्या, आणि अचानक सरप्राईज म्हणून आम्ही ते केक आणलेला आहे.
ओ दीदी, तुला वेळ लागेल का? फ्रीज मध्ये ठेवावं लागेल मग. ठेव. पप्पा पण आता तयारीमध्ये लागलेले आहेत.
तर एकही बर्थडे असा गेला नाही की आम्ही दीदीच्या बर्थडेला केक आणला नाही. मी लहानपणापासूनचे तिचे आतापर्यंतचे सर्व फोटो आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. आणि यावर्षी फक्त तिचा बर्थडे होता 1 तारखेला, पण आम्ही त्या दिवशी बर्थडेला थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होती आमची दिवाळी. माझ्या जवळचे जे माझे मित्र आहेत सर्वांना माहिती आहे. पण तिने 1 तारखेला जेव्हा तिचा बर्थडे होता, आता चालू 1 नोव्हेंबरला, तेव्हा तिने मला स्ट्रिक्टली वॉर्न केलं होतं की आपली कंडिशन नाही पप्पा, तुम्ही मला केक आणू नका. तर मी पण आणला नाही त्या दिवशी, तिचा मान ठेवला. माझ्या परिस्थितीला ती सांभाळू शकेल एवढं तिच्यामध्ये धैर्य आहे आणि माझ्या परिस्थितीची तिला पुरेपूर जाणीव आहे. माझ्या परिस्थितीची जाणीव असल्यामुळे मी तिचा मान ठेवला माझ्या मुलीचा, पण माझ्याकडनं राबवलं जात नव्हतं. त्याच्यामुळे मी आज हा केक आणलेला आहे, कारण मला चितच लागत नव्हतं माझं. मला केक आणल्याशिवाय आजपर्यंत एकही बर्थडे असा गेला नाही की तिच्या बर्थडेला मी केक आणलेला नाहीये. पण परमेश्वराने यावर्षी मला काय माझी चूक असेल, मला काय सजा दिली असेल, तर मला फायनान्शियली माझी कंडिशन थोडीशी खराब आहे, ते माझ्या मित्रांना माहिती असो. पण मी कसं तरी जुगाड वगैरे करून तिला आता हा सरप्राईज म्हणून तिच्यासाठी हा केक आणलेला आहे. माझी मुलगी एवढ्या वर्षभरामध्ये पूर्ण इंजिनियर होणार आहे आणि त्यानंतर ती स्वतः जॉबला लागेल, स्वतः तिचे पैसे कमवेल. तर हा माझ्याकडून एक छोटासा माझ्या मुलीच्या आठवण म्हणून पहिल्यापासून तिला एक्स्ट्रा ऑर्डिनरी आणि सुपर केक आणत गेलेलो आहे मी. केक किंमत काय ते महत्वाचं नाही आहे, पण माझ्या काजलचा बर्थडे म्हणजे माझ्यासाठी माझ्या डोळ्यांचं पारणं फेडल्यासारखं आहे. काजल म्हणजे डोळ्यामधून जे आपलं आहे ती माझी आन बान शान. माझ्या मुलीने आजपर्यंत मी मान खाली घालावी असं एकही वेळेस वागली नाही, मला पलटून शब्द दिलेला नाही आहे. आणि ही मुलगी जी आहे ती आतापर्यंत ब्लॉगमध्ये येत नव्हती, पण आता ती जेव्हापासून ब्लॉगमध्ये आली, ती रेणुका मातेचा आमचा ब्लॉग आहे मित्रांनो, माहूरगडावरचा, तो निश्चित बघा. आणि ती ज्या ब्लॉगमध्ये आली तेव्हापासून तिच्या पायगुणाने, लक्ष्मीच्या पायगुणासारखे त्या व्हिडिओला खूप व्ह्यू आलेले आहेत. 500च्या वर, खूप 8 ते 10 दिवसामध्ये तो व्हिडिओ 500च्या वर गेलेला आहे. त्याच व्हिडिओला असंच भरभरून प्रेम द्या. आणि यापुढेही काजल आता सक्रिय झालेली आहे आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर ती आल्यापासून, तिच्या जन्मापासून मला शारीरिक व्याधी जेवढ्या होत्या, मला मेंटली खूप डिप्रेस राहायचो मी, सर्व निघालेलं. पण आता यंदा तनिष्कच्या ऍडमिशनमुळे खूप अडचणींचा सामना करावा लागला. पाऊस जास्त होता, माझी दुकान बंद होती, 1.5 ते 2 महिने दुकान बंद राहिली. त्यानंतर म्हणजे बंद बंदच राहिली, माझी जागा गेली, भरपूर विघ्न आले. पण आई माऊली रेणुका मातेने आणि माझ्या लक्ष्मीच्या पावलांनी तिच्या नशिबामध्ये खूप चांगलं असेल काही, तर तिने मला खूप आतापर्यंत सपोर्ट केलेला आहे. काय बोलावं मला शब्द सुचत नाही मित्रांनो, माझे खूप फंबल पडतायत, तुम्ही समजू शकता. हा केक आणल्यानंतर मला परिपूर्णता वाटते आता. आत्ताही तिला मी फक्त पेस्ट्री दाखवली, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितलं असेल आता. तिला फक्त पेस्ट्री दाखवली, कारण की तिला लहानपणी मी खूप पेस्ट्री आणायचो. या पेस्ट्री तिला, तनिष्कला, आदित्यला या सर्वांना मी पेस्ट्री आणायचो. माझी परिस्थिती पहिल्यापासून डाऊन आहे, पण माझ्या मुलीने जिद्दीने आणि खूप मेहनतीने खूप जबरदस्त अभ्यास करून 10वीमध्ये बी चांगले मार्क मिळवले होते. डिप्लोमामध्ये तिचा TFWS ला म्हणजे फ्री शिपमध्ये नंबर लागलेला होता. माझ्या परिस्थितीची पुरेपूर पावलोपावली तिला जाणीव असते. सर्व शिक्षकांच्या आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी तिला शिकवलं त्या सर्व माझ्या तिच्या शिक्षकांचेही मनापासून धन्यवाद करतो. तुम्ही आपल्या चॅनलला जे आतापर्यंत भरभरून प्रेम दिलं ते माझ्या मुलीची मेहनत पुढच्या वर्षी तिची डिग्री पूर्ण होणार आहे, ती बीटेक पूर्ण होणार आहे, मग ती जॉबला लागेल तेव्हा तिची कमाई असेल, मग तेव्हा ती केवढा आणते काय ते त्याच्यावर असेल. हा माझ्या कमाईचा हा एक छोटासा तिला एक प्रेमाचं, आणि हा माझा मुलगी नाही माझा मुलगा आहे मित्रांनो. आतापर्यंत या मुलीवर जेवढा अभिमान करावा तेवढा अपूर्ण आहे. माझ्यासारख्या साधारण माणसाच्या घरात एवढं मोठी महालक्ष्मी माझ्या रेणुका मातेने जन्माला पाठवली. माझ्या आईची पुण्याई, माझ्या वडिलांची पुण्याई, माझ्या मिसेसची पुण्याई, माझ्याकडून जर काही कदाचित न कळत काही पुण्य झालं असेल तर त्याचं फलप्राप्ती म्हणून माझ्या इथे मुलं आहेत मित्रांनो. यापुढे चॅनलला असाच भरभराटी येऊ द्या. मग युट्यूब चॅनल काय असतं मला माहित नव्हतं, Facebook वर
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
व्हिडिओ टाकायचो.
ए.
ऐसा मत करो मेरी जान।
या मुलीने आमच्या घरामध्ये कम्प्युटर काय असतं, युट्यूब काय असतं, लॅपटॉप काय असतं, आधुनिक तंत्रज्ञान काय असतं, ते सगळं या एकट्या मुलीने म्हणजे झिरोपासून सुरुवात केलेली आहे. आणि आमच्या परिवाराला पुढे नेण्याचा सन्मान या मुलीने माझ्या डोक्यावर हात तुरा दिलेला आहे. ते दाखवतो बेटा, हे बर्थडेचं हा जो सन्मान आहे मित्रांनो, ये जो ही जी सन्मानाची टोपी आहे, या माझ्या एकट्या या माझ्या बादशाने दिलेली.
गोल्या.
ही हिला मी मुलगी नाही बोलतो.
बड़े खतरनाक लोग हैं।
का रे भाऊ, का रे दादा, का ग बहीण, का ग दीदी, लहानपणापासून आतापर्यंत सौंदर्याचं एकही साधन न वापरलेली मुलांसारखी असून इतका तेजस्वी आणि सुंदर चेहरा माझ्या काजलचा, एक नंबर.
बस.
आणि म्हणजे मी धन्य झालोय. जशी माझी बहीण होती, माझी बहीण सुद्धा खूप स्वाभिमानी होती. तिने आम्हाला मान झुकवू दिली नाही कोणापुढे आणि आजही ती मनापासून कष्ट करते स्वतःच्या मेहनतीवर तिच्या परिवाराला पुढे नेते. माझी बहीण वरणगावला असते. मी तिला ब्लॉगमध्ये घेणार आहे, एखादी पोस्ट टाकेल, तिची परवानगी घ्यावी लागेल मला. मग तिला एखादा ब्लॉग माझ्या बहिणीवर, माझ्या भाच्यांवर, माझ्या आई खूप सन्मानाने जीवन जगलो, आमच्या खानदानाचं नाव पुढे नेते. या मुलीमुळे मला बीपी आणि शुगर होती, ती खूप डाऊन झाली मित्रांनो. माझा एकदम खूप तब्येतही माझी आता व्यवस्थित आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने असंच आमच्यावर प्रेम राहू द्या. आणि इस बॉस को आप इंजिनियर होते होते देखोगे, लहानपणापासून आतापर्यंतचे थोडे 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 शॉर्ट व्हिडिओ मी टाकणार आहे. आमचं कदाचित वेगळं चॅनल सुरू करू आम्ही दोघं बाप बेटांचं, माय प्रिन्सेस म्हणून किंवा माझी काजल म्हणून.
बापरे.
तर तनिष्कचं एक चॅनल आहे, माझ्या एक तनिष्कच्या नावाने चॅनल आहे, तनिष्कच पापा ऑफिशियल. आदित्यच्या जरा तुम्ही बघताच येते, आदित्य विटामिन. परत एक माझं चॅनल आहे खानदेशी गप्पा. आणि यानंतर एकदम सुपर आणि बेस्ट चॅनल असणार आहे, ज्याच्यामध्ये माझ्या मुलीच्या करामती असणार आहे. अगोदर तिची सल्ला घेईल मी, तिची आयडिया घेईल आणि मग त्यानंतर माझी इच्छा आहे बघू ती काय म्हणते. आणि ही मुलगी भविष्यामध्ये तुम्हाला कारमध्ये दिसणार आहे, ही मी आजच ही माझी मी ग्वाही देतो. कारमधून या मला नेणार आहे. आणि तिच्या हातामध्ये एवढी जादू आहे की तिची टायपिंग म्हणा, तिचा कोडिंग म्हणा, तिचे शिक्षक सुद्धा अजूनही नाव करतात. बालवाडीपासूनचे जे शिक्षक आहेत सर्वांची पुढच्या वर्षी सर्व शिक्षकांना तिच्या मी तुमच्या समोर आणणार आहे. तिची वागणूक RC Patil कॉलेजमध्ये तिथल्या तिच्या ज्या कॉलेजचे जे शिक्षक आहेत, जे तिचे काय म्हणतात त्याला HOD आहेत, त्यांच्याशी वारंवार माझा संबंध असतो. ते फोन करतो मी त्यांचे, ते वारंवार ते माझं नाव काढतात. माझ्या मुलीचं पलटून उत्तर कोणालाही देत नाही. बोलायला बसले तर माझ्यापेक्षा डेंजर आहे, पण बोलणार नाही. आम्ही हा वाढदिवस आता 5 दिवस लेट साजरा करत आहोत मित्रांनो, कारण मला चित लागत नव्हतं, मी खूप बेचैन होतो. पाहिलं तर केकची किंमत नाही, तिच्या चेहऱ्यावरची जी स्माईल आहे, नुसतं सीताफळ आणलं मी. तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, सीताफळमुळे किती खुश आहे ती. माझ्या परिस्थितीचा तिला कंटाळाही आला नाही. माझ्या परिस्थितीचा तिला उलट अभिमान आहे की पप्पा तुमच्या आतापर्यंत तुम्ही जी मेहनत केली त्याचं मी चीज करून दाखवेल. माझ्या फाटक्या संसाराला ती कधी उबगली नाही, उलट ती म्हणते की ही परिस्थिती मी बदलेल पप्पा तुमची. तिच्या पाठोपाठ तनिष्क दादा आहे, तनिष्क दादाच्या पाठोपाठ तुम्ही आदित्य दादा बघता. हेच माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद, आई माऊली रेणुका मातेचे आशीर्वाद, असंच प्रेम आपण माझ्या चॅनलवर राहू द्या मित्रांनो. आता आपण केक कट करूया.
आदित्य थोडासा खोडकर आहे, तुम्ही बघू शकता त्याची ॲक्टिव्हिटी. <laughs> बचपना आहे थोडासा. सगळे माझे तिघं मुलं सिन्सिअर आहेत, त्यांची मम्मी सिन्सिअर आहे. बोलायला खूप अपूर्ण आहे, जास्त माझं लेक्चर होऊन जाईल, पण मुलीचा विषय जिथं आला तिथं मी थोडासा पॅनिक होऊन जातो.
मम्मी.
जास्तीत जास्त बोलावं असं वाटतं. तुम्ही मला भरभरून एवढं प्रेम दिलं म्हणून मी आता तुमच्याशी एवढं बोलतोय मित्रांनो. आतापर्यंत तुम्ही जेवढं प्रेम दिलं असंच कायम राहू द्या आणि पुढे आपण लवकरात लवकर या मुलीच्या कारमध्ये आपण बसणार आहोत. माझं आजचं बोललेलं माझ्या मित्रांनो सर्वांनी लक्षात ठेवा. माझ्या दिदीच्या कारमधून आपण ब्लॉग जेव्हा घेऊ तो खूप जबरदस्त आणि डॅशिंग असणार आहे. तिच्या कारच्या टपावर तिचा बर्थडे त्यावेळेस मनवणार आहे.
पप्पा.
या मॅडम, ये भी मेरा बॉस आहे.
मॅडम.
हे हा माझा आर्ट आहे माझी.
बाई.
हिच्या मेहनतीमुळे आणि हिच्या पुण्याईमुळे ही खूप चांगली बाई आहे. माझ्या घरात सगळे चांगले, मी थोडासा
हो.
हो बापे, हो बापे.
नाही नाही, तुम्ही एकदम चांगले आहेत पप्पा, तुम्ही काही पण नका बोलत जा.
तर मित्रांनो, आता आपण सुरू करूयात आपल्या काजल दीदीचा बर्थडे. तर चला तर मी पूजा करणार. टोपी घाल ना, छोटी दिसशील ना.
अशी.
आभार प्रदर्शनामध्ये आपल्या केकने पण खूप साथ दिली. मित्रांनो, तसा आहे, बिलकुल उतरला नाही. डायरेक्ट लावून देऊन केक.
दाखव कुठे घालताय. बापरे. ठीक आहे. Happy birthday to you, happy birthday
Happy
dear काय, Happy birthday to you.
happy.
आहा.
काय घ्यायला खाली
मला पुरा खात नाही
हो ना, माझ्यासाठी खास काय पुरा खाऊन घे, पुरा खाऊन घे. एक एकदम भारी आहे.
मित्रांनो, दीदीपेक्षा जास्त केक तर मला आवडला आहे. वाटायला पाहिजे आता.
नहीं, मैं बाकी, मैं बाकी. 2 मिनिट.
ओके, हा आमचा तनू दादा. एकमेकांना सोबत.
Happy birthday.
Happy birthday. मित्रांनो, भाईचा बर्थडे पण आता 9 वाजायला 5 मिनिटं कमी आहे, 12 वाजले. <laughs> तर ठीक आहे, आवडला हा केक?
खूप जास्त आवडला, खूप जास्त आवडला.
दोन काना खाऊन घेते. हो, आम्हाला ठेवला.
लिए परत.
ओके.
कट करून सांगू. आणि पप्पा अर्धा काकाकडे देऊ का? नयन बंटी देऊन आले नाहीत ना, तर नयन बंटी द्यायला लागेल. मम्मी, त्याच्यातून अर्धा काढ डायरेक्ट. आणि काका तिकडे उद्या नाही, उद्या नाही, आता तरी घरी आले असतील का काका?
आले असतील ना. मी देऊन नाही वाटलास.
आता तू देऊन नाही किंवा तनू तू देऊन नाही
ओके.
मी देऊन येईन ना.
मम्मी, याच्यातून अर्धा काढ आणि याच्यामध्ये येणार पण तिघ जण खाऊन घेऊ.
माझा
अर्धा केक दीदीने, आम्ही आणि मी माझ्या आईला, लहान भावाला आणि त्याच्या फॅमिलीला अर्धा केक द्यायला जातोय आम्ही. तर चला मित्रांनो, आपण तिकडे जाऊया माझ्या आईकडे आणि लहान भावाकडे, त्यांना तो केक देऊयात आणि तोही ब्लॉगमध्ये आपण थोडंसं देणार आहेत माझ्या आईला आणि लहान भावाला, त्याची फॅमिलीला.
ती खाली गेली.
नयन बंटे आमचे लहान पिल्लू आहेत, छोटासा केक आहे.
<laughs>
चला.
चला
कसं आहे?
हॅलो मित्रांनो, आपण आता
माझ्या चप्पल घातल्या असेल.
मायकडे चाललो म्हणा, मायकडे.
आपली माझ्याकडे.
हा आपल्या आता आपण मायकडे चाललोय मित्रांनो केक द्यायला. कधीच बोलतोय आपण मायरे पडतं. आपल्या मायकडे चाललोय आपण.
मान मान खाल्लं
पप्पा गाडी काढताय, दीदी घरी आहे बघा. येते.
मी गाडी काढायला मला.
चला बाई, भाऊ गाडी काढतोय, गाडीवर थोय म्हणजे
काढीन ना.
नीट घ्या.
चला तर मित्रांनो, आपण आता जाऊया इकडे केक द्यायला, किंवा कारण नयन आणि बंटीना केक खूप आवडतो, माझ्यासाठी आणलाय म्हणून त्यांना भेटणं मस्त आहे. सो चला.
चला.
ब्लॉग मध्ये घेतोय का मला बी?
हो मग पुढे पुढे जाऊ बाबा.
पुढे हो.
दे माझ्याकडे दोन मिनिट.
नाही नाही विचार.
बाबा मी बसली नाही.
<laughs> बसली ती. ओके चला.
घेतलं
हो चला बाबा.
बहीण मेन म्हणजे ते होते ना टाकू गाडी
हा,
इकडूनच मधून.
आम्ही आमच्या मायकडे चाललोय मित्रांनो.
तिकडे नवीन का?
हा तिकडे नवीन.
ये बहीणवर घे, बहीणवर घे. लाईट चालू कर बाहेरचा.
लाईट चालू कर.
थांब दीदी, बाहेरच थांब. हो बाहेर लाईट लाव.
बापरे.
बहीण ले ले. चला चला चला, जाऊ दे, ले घर मालिक. चला दीदी इकडं.
चल दीदी.
और नहीं बर्थडे हो जाती रेड
ले बंटी असा आहे. असा मागे काढू.
बर्थडे केक कापाते त्यांच्यासाठी आणायचे.
नाही
नाही
नाही नाही नाही, पुरा शुद्ध शाकाहारी ते काढता ऐक ते बेटा.
नाही हमारे.
आई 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 दीदी 2 मिनिट कर ले आते. दादाले बी थोडस
बरं.
नाही दादा का बटका झालं नाही ले असं
बन.
ये नाही भाऊ.
नाही तू बी काढ बेटा बहीणले.
पुढे नाही तर पुढे.
त्याला आली मारे पुढे देखील तेच नाही आपलं गरज नाही.
तू का मला.
तू बहीणले काढ बेटा.
असं.
बंटी दादा.
बटना तू.
तिथंच आहे बरोबर.
हा.
बस ना, बस ना.
बरोबर आहे.
वडून अरे खाली बढिया आहे, खाली बढिया.
नाही नाही, बस.
हे बघ. बस बस, काकूल का आवडतो?
Happy birthday.
आज बारे रे.
माडी आता डोकावरून हात तिला जरा आम्हाला पैसा लागेल.
नाही भाऊ, नाही, राहू दे, राहू दे.
हो हो हो, संस्कार.
बस बस, चालेल, बाय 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 काका.
पप्पा अरे हा हात आणि पुरा खिचा लागले मग.
बरोबर.
भाऊ मित्रांनो, आपल्या भाऊ बाकी पप्पाच्या
हा, आमचा फोटो सेल्फी काढून घ्या.
Hi guys.
हा येतो.
Okay, bye bye, tata.
Tata guys, bye guys, bye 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 bye
निघालोय मित्रांनो आपण आता घराकडे.
हा भाऊ, बाय.
Bye bye. आपण आता घराकडे निघालोय मित्रांनो. बघा, आमची दीदी दिला गेला एक आता मायला पण भेटलो आपण आमच्या गाड्यावर कसे मारणार आहे आता.
हो फोन.
मी राजा तू राणी.
ओके, आप लोग जाओ, मैं आऊँ. हा ओके, मी येतो, तुम्ही जा.
बाय.
काहीच नाही ना, एकटं जावं लागतंय पायी पायी. बाय.
लवकर येतो. आता माझ्याकडे तर केक दिला गेला, तर आपण जेवण वगैरे करूया. चला, आपण एंड अप करू. ठीक आहे मित्रांनो, बाय बाय.
Bye bye.